आणि तो तुम्ही यशस्वीपणे सांभाळणार यात शंका नाही.
महाराज, आपण या बाबतीत निश्चिंत राहा. आपल्या राज्यावर कोणतेही संकट आले तर त्या संकटांचा सामना करायला ही राणी प्रियंवदा स्वतः सामोरे जाईल.
अशा प्रकारे महाराज दुसऱ्या युद्धासाठी जव्हार संस्थेतून बाहेर जातात. गावात काही बायका लाकडा वेताची कामं करत असतात व ते सोबत चारोळ्या गात असतात. त्याच वेळेला इंग्रज सैनिकांचा ताफा जव्हारच्या वाटेवरून मुंबईच्या दिशेने जात असतो.
Soldiers! Yes, sir. We are going to Bombay by Jawhar from Nasik and stay at Jawhar, so nobody can change any route without my permission. Yes, sir. Good. Now we are moved toward to Bombay.
बायका थकून झाडाखाली बसलेल्या असतात व काही बायका न्याहारी करत असतात व गप्पा मारतात. तेव्हा इंग्रज सैनिकांचा ताफा जव्हार संस्थेत दाखल होतो व त्यांनी आपलं रम्यमय असं सुंदर जव्हार आपल्या अवघ्या आयुष्यात कधी पाहिलं नव्हतं. तेव्हा त्या क्षणी त्यांची कुदृष्टी त्या बायकावर पडते.
Oh, real beautiful place. ऐसा नजारा मैंने अपनी जिंदगी में कभी नहीं देखा. It's look like a heaven.
Sir, वो नजारा है खूबसूरत, पर उससे भी ज्यादा खूबसूरत तो औरत है.
पर वो औरतें कुछ कर रही है.
सोल्जर्स, जाके देखो औरतें क्या कर रही है.
दोन इंग्रज सैनिक त्या बायकांच्या दिशेने जाऊन त्या बायका काय करत आहेत त्याची शहानिशा करतात.
वो औरतें लकड़ियां इकट्ठा कर रहे हैं.
पर किस लिए?
ताकि खाना बनाने के लिए चूल्हा जला सके.
सर, वो लकड़ियां इकट्ठा कर रहे हैं ताकि खाना बनाने के लिए इस्तेमाल कर सके.
Okay, go back. Sir, चलो जरा और नजदीक जाके देखते हैं.
यावर दोन्ही इंग्रज गव्हर्नर त्या बायकांच्या घोग्याकडे जातात व त्या बायकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात.
ए खूबसूरत औरत, ये तुम क्या कर ए खूबसूरत औरत, ये तुम क्या कर रही हो? तुम्हें सुनाई नहीं देता मैं तुमसे कब से क्या पूछ रहा हूँ? ये तुम क्या कर रहे हो?
तुला आईस बारीस आहे का नाही रे मेल्या?
हे मैकी, ये औरत क्या बोल रही?
सर, शायद से आपके खिलाफ कोई बैड वर्ड यूज कर रही है.
तुम्हारी इतनी हिम्मत! तुम्हारी इतनी हिम्मत जो तुम मेरे खिलाफ बैड वर्ड यूज करोगी, इसका अंजाम तुम्हें भुगतना होगा. Soldiers, Scratch them.
Yes sir.
सगळ्या बायकांना इंग्रज सैनिक केसांना धरून पकडून घेऊन जात असतात व बायका जीवाच्या आकांताने ओरडत असतात. त्यातली एक बाई गव्हर्नरची जाऊन माफी मागते.
काही चुकलंय काय, आम्हाला माफ करा, आमच्या इज्जतीशी खेळू नका.
ये बात तुम्हें अपने गंदे हाथ मुझे लगाने से पहले सोचनी चाहिए थी.
सर, मुझे इनके चीखों से कुछ मजा नहीं आया.
तो अब क्या करें?
Let's do some interesting.
What?
Soldiers, उन औरतों के बदन पे से सारे कपड़े उतार दो.
त्या बायका जेमतेम शिपायांचा सामना करून त्यांना मारून तिथून पळून जातात व ते सैनिक झालेल्या घटनांची माहिती त्या गव्हर्नरला सांगतात.
सर, वो औरतें भाग गई.
ऐसा कैसे भाग गई? उन मामूली औरतों को तुमने ऐसा कैसे जाने दिया?
सर, उनके पास हथियार थे.
क्या आपके पास गन नहीं थी?
सर, उन औरतों ने हम पर हमला किया.
कहाँ गई है वो औरतें?
सर, यहाँ एक नजदीक गांव है, शायद वहीं गई होगी.
चलो जाके ढूंढते हैं उन औरतों को.
Yes sir.
बायका जेमतेम आपली इज्जत झाकत गावाच्या दिशेने पळवाट घेतात. त्यांना अशा अवतारात बघून त्यांचे घरवाले त्यांना विचारत असतात. गावकरी त्या बायकांची विचारपूस करून घराबाहेर पडतात. त्याच वेळेला इंग्रज सैनिकांचा ताफा गावात येतो व त्या माणसांना धमकवण्याचा प्रयत्न करतात.
कहाँ गई ये औरतें? कहाँ छुपा के रखा है तुम लोगों ने उन औरतों को? उन औरतों को बाहर निकालो.
तुमची एवढी हिंमत आमच्या बायकांना हात लावायची?
नागरी बंदे.
How dare you? तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे खिलाफ जाने की?
हम तुम्हें कीड़े मकोड़े की तरह मसल देंगे.
त्यातला एक गावकरी गव्हर्नरचे पाय पकडून माफी मागतो व झाल्या गेल्या गोष्टी विसरून जाव्या याची याचना करतो.
तुम्हारी गलती यह है कि तुम्हारी उन गंदी औरतों ने हमें बुरा कहा और हमारे खिलाफ जाने की कोशिश की और इसका अंजाम तुम्हें भुगतना होगा.
अगर तुम अपनी सलामती चाहते हो तो उन औरतों को हमारे पास भेज दो, नहीं तो मरने के लिए तैयार हो जाओ. आ!
ये ब्लडी इंडियंस कभी सुधरने नहीं वाले. Soldiers, attack on them.
इंग्रज सैनिकांनी गावकऱ्यांमध्ये मारामारीचं वातावरण चालू होतं. छोटी बाळं घाबरून त्यांच्या आईवडिलांना आवाज देऊन रडत असतात.
वो क्या कहते हैं हिंदी में, रस्सी जली पर बल ना गया. इससे अच्छा है ये हम सारा ये गांव जला देते हैं.
ते दोन्ही इंग्रज गव्हर्नर सगळं गाव जाळून टाकतात. लोक जिवंतपणे मृत्यू यातना भोगतात. ते इंग्रज इतके निष्ठुर असतात की ते लहान मोठ्यांचा विचार करत नाही.
चलो अब हम यहाँ से भाग चलते हैं, कहीं कोई और मुसीबत ना आ जाए.
ते दोन्ही इंग्रज गव्हर्नर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून पळून जातात.
महाराणी साहेब, महाराणी साहेब,
काय झाले? तुम्ही इतके घाबरले का आहात?
अहो त्या नराधम इंग्रजांनी त्या मोखाडा इथल्या गावातल्या बायकांवर जबरदस्ती केली, त्यांची अब्रू लुटली, लहान मोठी लेकरांची जराही विहीच केली नाही, समदं गाव पेटवून दिलं.
त्या इंग्रजांची एवढी हिंमत! महाराज काही दिवसांसाठी बाहेर गेले तर त्यांची एवढी हिंमत वाढली. जव्हारमध्ये महाराज असले म्हणून काय झाले? जव्हार काय अनाथ नाही आहे. अजून या जव्हारची राणी जिवंत आहे. आत्ताच्या आत्ता करवालपाडा येथे प्रस्थानासाठी निघूया.
महाराणी व त्यांचा सैनिक ताफा हे सगळे करवाई पाड्याच्या दिशेने रवाना होतात.
हे खंडेराया, हे काय झाले? आमच्या सोन्यासारख्या प्रजेला त्या नराधम इंग्रजांनी जिवंत जाळून टाकले. कुठे गेले ते नराधम इंग्रज?
महाराणी साहेब, ते दोन्ही गव्हर्नर पळून गेले, परंतु त्यांचे इंग्रज सैनिक काय तिथे दिसत आहेत.
इंग्रज सैनिक एकमेकांना धीर देत असतात.
आता आम्ही त्यांना सोडणार नाही.
महाराणी त्यांची तलवार घेऊन त्या इंग्रज सैनिकांना मारण्यासाठी जातात. तेव्हा इंग्रज सैनिक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी यातना.
करत असतात. महाराज दुसऱ्या युद्धावरून जव्हारमध्ये दाखल होतात. झालेल्या घटनांची माहिती सैनिक महाराजांना देतात. महाराणी त्यांच्या कक्षात रडत बसलेले असतात. झालेल्या घटनांचे त्यांना दुःख होत असते.
महाराज, हे सगळे इतकं अचानकपणे घडले की काय समजेनाच झालं. महाराज, तुमच्या गैरहजेरीत जे काय आम्ही कठोर निर्णय घेतले आहेत यांसाठी आम्ही क्षमा प्रार्थी आहोत.
महाराणी, झालंय ते खूपच भयानक आहे. हे ब्रिटिश लोक आपल्या लेकरासारख्या प्रजासोबत अशा प्रकारे वागतील याची आम्ही कल्पनाही करू शकत नाही.
धन्यवाद.